सापडली शेवटी.
नमस्कार मंडळी, तर तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप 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 स्वागत आहे. तर आज आमच्या गावामध्ये आहे jatra आणि ह्या जत्रेनिमित्त एक खूप सुंदर असं एक गंमत झालेली आहे आणि ती मी तुम्हाला आता इथं सांगणार आहे. तर आमच्या आत्याने पाळलेल्या आहेत कोंबड्या आणि त्या कोंबड्यांना जत्रेच्या आधीच आठ दिवस आधीच मागणी आलेली होती आणि दोन कोंबड्या त्यांना द्यायच्या होत्या आणि आत्या विसरून गेल्या आणि आज आहे jatra आणि सकाळ सकाळी लवकर त्या बाहेर कोंबड्यांना सोडतात, म्हणजे जे खुराक आहे त्याच्यातून बाहेर सोडतात आणि त्यांनी सोडून दिलं, त्यांना लक्षात नव्हतं. आणि त्याच्यानंतर मग ती माणसं आली की आम्हाला कोंबड्या हव्या आहेत असं म्हणून. आणि नंतर मग सगळ्यांची तुम्हाला दिसत असेल आता किती लगबग गडबड <laughs> गोंधळ उडालेला आहे आणि कोंबडीसाठी जणू ऑल इंडिया रनिंग चॅम्पियनशिप <laughs> सुरू झालेली आहे इथं.
ते भात कुठे ठेवलाय? आपण बघू, बघायचं ना थांबा. तिकडे जाऊ की पाठीमागं.
शाळेच्या छपरावरती जाऊन बसलेली कोंबडी आता पकडा म्हणून.
अर्ध्या तासापासून सगळे लागलेले आहेत कोंबडी पकडायला, कोंबडी काही सापडेना. आणि एक कोंबडी येऊन बसलेली आहे शाळेच्या छतावर आणि बाकीच्या कोंबड्या आहेत खाली थोड्याफार. ॲटलिस्ट एक तरी कोंबडी मिळावी जेणेकरून जे बाहेरचे आलेले आहेत शेजारच्या गावचे त्यांना द्यायसाठी. कारण इथं बघू शकता त्या काकी पण लागलेल्या आहेत कोंबडी पकडायला, दाजी आहेत, आत्या तिकडून इकडून तिकडून प्रयत्न करतायत ॲटलिस्ट एक कोंबडी तरी हाताला लागावी. आणि आता ह्यांनी बनवलेली आहे एक योजना जेणेकरून एक तरी कोंबडी आपल्या हाताला सापडेल. बघू शकता फिल्डिंग लावून असे तयार आहेत.
गरम गरम काळं जायचं.
जरा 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 जरा
इकडे लाकडात आल्या बघ.
इकडे येऊच नाही, तिकडे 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 जायचं आता त्या.
तिकडे येऊच नाहीत का कोपऱ्यात नाही येणार. लाकडात लाकडात शिरले हा.
आई इकडे, आई इकडे चान्स नाही यायला, तिकडूनच येणार ती.
तिकडेच येणार.
पप्पा व्यवस्थित पकडा तिकडून. इकडे चान्स नाही तरी
नाही तिला येऊ तिकडे चान्स.
इकडे नाही चान्स, तिकडूनच येणार ती.
इकडं नाही चान्स. दोन्ही त्यातच आहेत. दोन आहेत खरं त्यातच. आता किती उशीर बसत्यात काय की काठीन मारल्यागत करा की एक एक ना इकडून काठीन मारल्यागत करा. तिकडे एकट्याला बघा.
त्याला झाडांच्या ह्याच्यामध्ये, लाकडांच्या ह्याच्यामध्ये बसलेला आहे, तर कदाचित आता सापडतील अशा आशयने. चारी बाजूला चारी माणसं फिल्डिंगला आहेत. आले बाहेर आता.
अरे अरे कसं घालणार आता?
गेल. अख्खं गाव कोंबड्यांच्या मागे पळायला लागले. शेतकऱ्यांचा जोड व्यवसाय कुक्कुटपालन आणि अशा जत्रांमध्ये कोंबडीच मागणी खूप असते.
आता त्या खुराड्यात की जाऊन बसले. अरे ह्याला येत नाही. ते सापडली शेवटी.
आणि फायनली कोंबडी पकडली गेली आहे.
आम्ही चाललेलो आहे महिला.
गावातील jatra हा फक्त एक सण नसून तो गावच्या संस्कृतीचा आरसा आहे. प्रत्येक गावांमध्ये रूढी परंपरा वेगवेगळ्या असतात आणि त्यांच्या पद्धतीने ते सेलिब्रेट करतात. हे जे मंदिर बघताय हे गावचं कुलदैवत सातेरी देवीचं मंदिर आहे. दरवर्षी जेव्हा केव्हा सण कार्यक्रम होतील तेव्हा तेव्हा गावचे लोक इथं जमा होतात आणि सण असेल, कार्यक्रम असेल इथं साजरे केले जातात.